2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्षी घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स: 100 टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models: Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer SF, Suzuki V Strom SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak Wheels Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, taluka Kudal.
कोकणचा कॅलिफोर्निया करायचं आहे हे मत जिल्ह्यातील लोरे नंबर 1 गाव पाहिल्यानंतर बदलल्याचं सिने अभिनेता पृथ्वीक प्रताप यानं सांगितलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जिल्ह्यातील विविध ग्रामपंचायतींमध्ये प्रचार व जनजागृतीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करत असताना अभिनेते पृथ्वीक प्रताप यांनी लोरे नंबर 1 गावाला नुकतीच भेट दिली. या भेटीदरम्यान ग्रामीण भागातही सोलर ऊर्जेचा वापर करणारी शासकीय कार्यालये तसंच शहराच्या धर्तीवर विकसित करण्यात आलेली सुसज्ज सुंदर गार्डन पाहून पृथ्वीक प्रताप अक्षरशः भारावून गेले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अव्वल नंबर असलेली ग्रामपंचायत म्हणजे कणकवली तालुक्यातील लोरे नंबर 1. अव्वल असावंच असं म्हणावं लागेल, कारण याच ग्रामपंचायतीमध्ये पाणीपट्टी आणि घरपट्टीचं एक पासबुक दिलं जातं आणि ते पासबुक म्हणजे त्यांची घरपट्टी आणि पाणीपट्टी कधी भरलेली आहे आणि कधी नाही याचं एक बँकेसारखं पासबुक दिलं. ही एक वेगळी बाब आहे. तसंच पद्धतीने या ग्रामपंचायतीला स्मार्ट ग्राम पुरस्कार हा देखील प्राप्त झाला आहे. असेच विशेष योजना देखील या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामस्थांना मिळतात. नेमकं ह्या योजना राबवतात कशा पद्धतीने आणि कशा पद्धतीने नियोजन असतं या ग्रामपंचायतीचं, हे देखील आपण या आपल्यासोबत सरपंच आहेत या ग्रामपंचायतीचे अजय रावराणे. रावराणे साहेब नमस्कार. आज विशेष योग आला आपल्या ग्रामपंचायत येण्याचा. खूप नियोजन आणि खूप चांगलं नाव या ग्रामपंचायतीचं ऐकलं आहे. कसं हे नियोजन करता तुम्ही, काय सांगाल एकंदरीत?
निश्चितच आता तुम्ही बघाल की आता आमची ग्रामपंचायत ही आता समृद्ध ग्रामपंचायत अभियान, जे मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान हे जे आता महाराष्ट्र शासन चालू आहे, त्या अभियानांतर्गत आमचं गाव आता हे जिल्हा लेवलला सुद्धा आता पात्र आहे. आणि निश्चितच आता आम्ही ह्या स्पर्धेमध्ये आहोत, पण हे आमच्या गाव म्हणजे आमच्या उपक्रम जे आम्ही राबवले आहोत ते या कुठल्याही स्पर्धेमध्ये आम्हाला उतरायचं म्हणून आम्ही राबवलेले नाही आहेत.
आम्ही गावासाठी आणि गावातील लोकांसाठी कामं जी महत्त्वाची आहेत ती आम्ही करत गेलो, जी जी महत्त्वाची आहेत ती, आणि खरोखरच त्यामुळेच आम्ही ॲटोमॅटिक या स्पर्धेमध्ये पात्र झालो, कारण आम्ही लोकांची ती जी आवश्यक कामं केली त्याचमुळे आम्ही ह्या स्पर्धेमध्ये पात्र ठरलो. आणि खरंच सांगायचं म्हटलं की तुम्ही आता मगाशी म्हणालात की आमची ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत आहे की जिने बँकेच्या धर्तीवरती लोकांना पाणीपट्टी आणि घरपट्टी भरण्यासाठी पासबुक वाटप केलेलं आहे आणि ते यशस्वीरित्या म्हणजे जवळपास आता ही 5-6 वर्ष झाली आणि ते यशस्वीरित्या अजून चालू आहे आमची. त्याचप्रमाणे तुम्ही बघाल की आता आमच्या लोरे गावामध्ये सुसज्ज असं 42 गुंठ्यामध्ये गार्डन आहे. ते गार्डन जवळपास सर्व सोयीयुक्त, लहान मुलं, आबालवृद्ध सर्वजण तिथे जाऊ शकतात. गेल्या जानेवारीमध्ये आपण त्यांचं आम्ही लोकार्पण केलं आणि ह्या एका वर्षामध्ये जवळपास त्या गार्डनमध्ये 40 ते 45 हजार लोकांनी ऑन रेकॉर्ड व्हिजिट दिलेली आहे आणि त्याचं सर्व रेकॉर्ड आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आहे, किती लोकांनी व्हिजिट केली ती. आणि त्याचप्रमाणे बघाल की आता आमच्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आम्ही लोकांना फिल्टरयुक्त पाणी देतो. आता इथे साईडला आम्ही 1 रुपयामध्ये 1 लिटर आरोचं पाणी, 5 रुपयामध्ये 10 लिटर आरोचं पाणी ही सुद्धा आम्ही सुविधा उपलब्ध केली आहे. आम्ही गावामधील एक सर्व ठिकाणी महिलांसाठी सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन आणि डिस्पोजल मशीनसुद्धा बसवली आहे महिलांसाठी खास करून. आणि तुम्ही म्हणाल की त्याचप्रमाणे ग्रामपंचायती स्वतःची अशी सुसज्ज व्यायामशाळासुद्धा आमची आहे की ज्या ठिकाणी सर्व युवक येऊन तिथे व्यायाम करून आपला आरोग्य आणि सर्व धष्टपुष्ट करण्यासाठी त्याचा वापर होतो आपला. आणि त्याचप्रमाणे इतरही कामं आता आहेतच. आणि ग्रामपंचायतीमध्ये आता आमचा पुढचा एक मुख्य उद्देश आहे की आमचं गाव आम्ही सोलरवर करण्याचा आम्ही एक ध्येय सर्व लोकांनी मिळून केलेलं आहे. आणि खरोखरच तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की 1-2 महिन्यामध्ये 70 ते 80% गावंसुद्धा आमची ही सोलर निश्चितच होतील, याचा आम्हाला खूप खात्री आहे, लोकांच्या सहभागामुळे होईल. आणि मगाशी तुम्हाला म्हटलं की बा आम्ही गार्डन उभारलं आहे आणि ते गार्डनसुद्धा आम्ही पूर्ण लोकसहभागातून म्हणजे जवळपास 25 ते 30 लाख रुपये लोकसहभागातून आम्ही एकत्र येऊन ते गार्डन आम्ही उभं केलं आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये आमचा हा सहभाग हा निव्वळ सर्व लोकांच्या सहभागामुळे झालेला आहे. कारण लोकांच्या पूर्ण 100% जवळपास आमची लोकं एखादा कार्यक्रम असेल तर वाडीवाईज आम्ही स्वच्छता मोहीम आम्ही घेतो, त्यावेळी सर्व लोक ह्या सहभाग 100% दर्शवून चांगल्या प्रकारे एक ह्या योजनेमध्ये आपण अभियानामध्ये ह्या आपल्या मुख्य समृद्धी अभियानामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे मला खूप खात्री आहे की निश्चितच आमचं लोरे नंबर गाव निश्चितच नंबर काढेल.
माझं असं म्हणणं आहे की हे तुम्ही जे योजना आहेत, विशेष ग्रामस्थांसाठी असेल, महिलांसाठी आहे, लहान मुलांसाठी आहे किंवा मुलींसाठी देखील योजना आहे पाजाराची, पण नेमकं हे जमतं कसं तुम्हाला? आणि तुम्ही म्हणजे एक सरपंच म्हणून तुम्ही हे ज्या योजना राबवताना काही अडचणी देखील येत असेल आपल्याला?
नाही, अडचणी जरी येत असतील तरी लोक आम्ही जे काम करतोय त्याच्या पाठीशी आमची सर्व गावातील लोक असल्यामुळे आम्हाला हे काम करताना काहीच अडचण येत नाही. कारण आपण ही कामं करतो लोकांसाठी आणि लोकच त्याचा आम्हाला पाठबळ देत आहे, त्यामुळे आम्हाला काम करतेवेळी काहीच वाटत नाही. कारण त्यांची एक आपण म्हणतो ना की पाठीवरती एक चांगली त्यांची एक लोकांची आमच्या कायमस्वरूपी थाप असते. त्यामुळे हे आम्ही योजना आम्ही राबवणार 100%.
निश्चितच राबवणार असं म्हणताय, पण कालच पृथ्वी आणि यांनी भेट दिली, काय आठवणी त्याच्यातल्या काय सांगा?
निश्चितच आता कालसुद्धा आमच्या गावामध्ये पृथ्वी प्रताप आणि आपले रसिका वेंगुर्लेकर या सिने अभिनेत्रीसुद्धा येऊन गेलेत. त्याबरोबर त्यांची आमचे डेप्युटी CO सुद्धा होत्या, ॲडिशनल CO पण होत्या, BDO साहेब पण होत्या. त्यांनी सुद्धा आमच्या लोरेगावमध्ये आल्यानंतर त्यांनी पण नाव काढलं की आता आम्ही तो कार्यक्रम सर्व त्यांना आम्ही घेतलेले उपक्रम दाखवले आमच्या गावाने. गार्डनमध्ये शेवटी आमचा कार्यक्रम झाला. मग तिथे सुद्धा त्यांनी म्हटलं की तुमचं गाव हे आम्ही म्हणतोय की कोकणाचं कॅलिफोर्निया झाला पाहिजे, पण तुमचं गाव बघितल्यानंतर असं वाटतं की कोकणाचं कॅलिफोर्निया नाही झालं, कोकणच राहिलं पाहिजे. कारण ही जी बघण्याची मजा आहे ती अशी चांगली वाटली त्यांना, त्यामुळे त्यांनी सुद्धा आमच्या लोरे गावाचं नाव काढलेलं आहे.
निश्चितच आलेल्या सेलिब्रिटींनी आपल्या गावाचं कोकणचं कॅलिफोर्निया नाही तर कोकणाचं कोकणच राहिलं पाहिजे असं सांगितलेलं आहे. आणि या लोरे नंबर 1 ग्रामपंचायतीचं नाव राज्यात 1 नंबरच राहील असं देखील या सरपंच अजय रावराणे यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad Live, कणकवली.